समाजकार्य न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
मंगसुळी कर्नाटक येथे श्री सिद्ध सोनुदेव यांनी गणेश चतुर्थीच्या सर्व भक्तांना दिल्या शुभेच्छा.
गणराज गणपती करतो तुझी स्तुती, द्यावी ज्ञानमती. चौदा विद्यानी चौसष्ट कलाय तुझ्या हाती, म्हणूनच म्हणतात तुला गौरीचा गणपती. तुझी आई गौरी पार्वती मातावती, शिवशंकर आहे तुझा पितावरती, उंदीर आहे तुझं वाहन मूर्ती. किती गाऊ रे गणराया तुझी कीर्ती, भूतीची देवता म्हणून तुला सर्वजण पूजती. रिधी सिधी दोन्ही बाजूला उभा राहती, तुझ्या येण्यानं भूती सुखाला भरती, दुःखाला लागते रे बाबा आहोटी. आता गणेश चतुर्थीचा सण येतो लवकर, गणरायानं द्यावं सर्वांना सुख समाधान, दुःखाचे करावे निर्वारण. इच्छा मनोकामना आकांक्षा होऊ देत पूर्ण, इडा पिडा जाऊ देत निघून. गणेश चतुर्थीच्या शुभेच्छा देतो तुम्हाला मनापासून. गणरायाचं करा भक्तीनं आगमन. जय काशीलिंग वीरेश्वर, जय काशीलिंग वीरेश्वर.